स्वागत आहे मित्रांनो. आज आपण आलेलो आहोत देवेंद्र फडणवीस देव. जरा थोडा नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे जरा नेटवर्क हँग होते. हो, बरेच दिवसानंतर आलोय. मुंबईचं मैदान केलं. बरीचशी मोठी मोठी बैल आज दाखल होणार आहेत. बकासूर, सर्जा वगैरे येणार आहेत. जय शिवराय, जय शिवराय. दिन दोन बैल दिसत आहेत आपल्याला. शिरसवडीचे रायफल काय अजून दिसलेले नाही. नमस्कार, लाईव्ह सुरू आहे.
बोला की.
गाव कोणतं?
पेडवळे बत्तीस शिराळा.
बत्तीस शिरावरून आले.
पेडवळे हा.
कोणती बैल आहे? बैलांची नाव काय?
तो व्हाईट टायगर लाडक्या, तो ब्लॅक तुफान.
लाडके, तुफान. तुफान आणि लाडके आलेत मित्रांनो.
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी पळणार आहे आज. बत्तीस शिराळा काय गाव?
पेडवळे बत्तीस शिराळा.
ताळोळी. बरं बरं.
हो, पेडवळे बत्तीस शिराळा.
कसं काय काय आहे इतिहास काय बैलांचं कसं काय?
बैल आहे जरा, तो बैल इंजरी होता पलीकडचा, त्यामुळे चार सहा महिने बसून राहिला. पुन्हा नियोजन केलं, दोन तीन ठिकाणी गटपास, अजून काही फायनल या ह्या सीझनचं नाही.
बरं बरं
बघूया, चांगल्या विचारात आहे नियोजन, महिना झालं चाललंय, बघूया.
बरं. अं, कसं काय म्हणजे आज घरचीच गाडी पळवण्याचा निर्णय घेताय?
बरोबर. तो लाडक्या पळणार डावीनं, तुफान पळणार उजवीनं.
बर बर. काय पायऱ्याची अडचणी वगैरे काय नाही?
काय सुद्धा नाही, घरचीच गाडी पळवायची, काय व्हायचं ते.
घरचीच गाडी पळव, काय होईल ते होईल.
बरोबर, तेच नियोजन आहे. बाकी
अं, कसं वाटतं मैदान वगैरे, फाटी वगैरे पाहून?
एक नंबर फाटे आहेत. मागच्या वर्षापेक्षा चांगला बदल झालाय.
हा,
पूर्ण अगदी रोलिंग बिलिंग सगळं व्यवस्थित आहे, फाट्या चांगल्या आहेत.
एकदम प्रॉपरली केलंय मैदान.
प्रॉपरली केलं, प्रॉपरली.
आणि अं, आज काय जोडीकडनं घरच्या काय अपेक्षा आहेत आज?
शंभर टक्के आम्ही गुलालाच्या अपेक्षेनं आलोय.
हा,
बघूया काय प्रयत्न करत राहणे.
प्रयत्न करा, केल्याशिवाय काय नाही, यश नाही.
बरं बरं,
<laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला
ठीक आहे, ओके, thank you.
मित्रांनो, अजून बैल बांधले बघा पलीकडे. बकासूर नाही आलेला अजून. मथुर येणार आहे का भाऊ? मथुर एखाद्या वेळेस येणार आहे, अजून फिक्स माहित नाही, पण अं, साठ ते सत्तर टक्के चान्सेस आहे मथुर येण्याचे. फाटी अशा पद्धतीची आहे बघा, खूप सुंदर अशी फाटी तयार केली त्यांनी आयोजकांनी.
लाईक करा राव, लाईक करा, लाईक करत जावा जरा. बकासूरचा पायरा अजून तर कळालेला नाही, बघूयात काय होते कसं काय. लाईव्ह जाऊयात म्हटलं आज जरा. बैलगाडी मालक यायला सुरुवात झाली मित्रांनो आता. काय गाव कोणतं दादा? करंजे पूल. कुणाला घेऊन आलात आज कसे?
बाजी आणला, छोटा बाजी.
मित्रांनो, करंजे पुलकरांचा छोटा बाजी आलाय बघा. सेम टू सेम आपल्या मोठ्या बाजीची कॉपी आहे बघा. सेम दिसतो हा तो चेहऱ्याला वगैरे, म्हणजे एकदम असं मोठ, म्हणजे हा मोठा झाल्यावर असं ओळखायचं नाही की कोणी बाबा बाजी बाजी मधला फरक आहे.
हो, ते हम्म. बरोबर आहे, बरोबर तसंच आहे.
अं, आज कसं नियोजन असणार आहे कसं काय?
आज काय इथलं कराड मधलाच बैल आहे राणा म्हणून, त्याच्याबरोबर नियोजन.
बर बर.
हम्म.
अं, मला वाटतं बरेच दिवसानंतर काढला बाहेर तरी.
आता तरी आम्ही आठ दिवसाचा गॅप ठेवलेला त्याला, दोन दिवसाला बैल पळायचं.
बर बर. म्हणजे महिन्यातनं साधारणतः एक अं, चार मैदान खेळतायत, म्हणजे जास्त त्याला पण त्रास नाही.
आता म्हटलं तर हा चार महिने. नाही नाही.
अं, दादा, आता उन्हाळा सुरू आहे, कशा पद्धतीने काळजी घेताय? म्हणजे बरेचसे बैलगाडी मालक असतात, अं, कशा पद्धतीने तुम्ही कशी काळजी घेताय उन्हाळ्यामध्ये आता?
हम्म. उन्हाळ्यात तीच आम्ही आता नेट बीट आहे का नाही, अ, उन्हामुळं नेट ही घेऊन येतो सोबत, पाणी ही टायमिंगला, आणि बैल सुद्धा दाट पळवायचा नाही.
बर. हम्म.
आठ दिवसाच्या गॅपवर आता उन्हाळ्यामुळे आम्ही काढणार बैल.
खाद्यामध्ये वगैरे काय बदल वगैरे करताय का कसं काय?
नाही, खाद्याचं काही नाही, आमचं जे रुटीन आहे ते.
बर.
हम्म.
फक्त तेवढी काळजी घेतली तर म्हणजे बैलाला काय अं, उन्हाळ्यापासून जास्त ताप नाही.
हा, आणि बीट बीट जर खायला दिलं तर चांगले उन्हाळ्यात.
कारण आपण पाहतोय की हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण किंवा अं, वाढलंय ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाढतं जरा थोडस.
हम्म. हीट जास्त आहे ना, आणि दम बी लागतो बैलांना पळून आल्या उन्हातनं, त्यामुळे बीट ही खायला असलं की बीट आणि गाजर असलं तरी प- चांगला फरक पडतोय त्यांना.
हम्म. कसं वाटतंय मैदान, कसं वाटतंय? फाटी वगैरे पाहिले का नाही?
मैदान एक नंबर आहे राव.
हा, विषयच नाही, म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा एक नंबर फाटी केलेत म्हणावं लागेल.
हम्म, मस्त आहे मैदान. मस्त आहे, मस्त आहे.
माती नाही काय नाही, एकदम असं व्यवस्थित बनवले ते रोलिंग करून त्यांनी.
आज अं, कसं काय नियोजन असणार आहे बाजीचं? म्हणजे तुम्ही म्हटलं इथलाच बैल आहे ना, कराडच्या इथलं, पहिल्यांदा जोडी पळते का?
हा हा पहिल्यांदाच.
प्रथमच नियोजन झालंय.
हा, त्या आता त्या बैलाने रेणवीच्या मैदानात एक नंबर केला आता त्या दिवशी, ते बैल आपला.
बर, किती वेळ गट? बर बर बर. गट वगैरे नाही ना कळले अजून? गट नाही ना कळले.
हा नाही आता इथं लॉट निघणार आहे.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो धन्यवाद.
मित्रांनो, हा होता छोटा बाजी करंजी पुलचा. चला अजून बैल आले. चला दादा, शुभेच्छा तुम्हाला. सर्जा नाही आला अजून. कारुंडेचा चिक्या दाखल झालाय बघा. कारुंडेकरांचा हिंद केसरी चिक्या. लाईव्ह सुरू आहे, अनकट आहे सगळे. मित्रांनो, हिंद केसरी चिक्या पाहू शकता आपण. नमस्कार, आज सगळी गँग आलाय काय? बर, आज काय कसं काय नियोजन वगैरे कसं असणार चिक्याचं? काय काय पायरा वगैरे सांगा जरा.
नियोजन चांगलं आहे.
शेटनी केलाय.
शेटना दा शेटनं केलं या.
बर बर.
आज आता शेटचा फोन आलता.
हा, चांगला आहे ना, टॉपचा आहे ना पायरा?
तो पण बैल आला अजून टॉपच पडली याच्या दूर गाडी.
बर बर. पळली जोडी पळली. अं, मला वाटते चालू सीझनला किती गुलाल झाले चिकेचे आपले?
अं, चालू सीझनला आता दोन एक दोन तीन वेळा तर मार खाल्लाय, ती पण आमची चुकी नाही.
बर.
कुठं गाडी फॉलो त्याच्यामुळे कडं आली.
हम्म.
आता प्रत्येक मैदानात आहे गुलाला.
बर बर. अं, आता फाटी वगैरे पाहून आला का, कशी वाटते काय?
नाही, फाटी एक नंबर आहे, फाटी पाहून. हा,
व्यवस्थित वाटते. बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हॉटेल ड्रायव्हर पण आलेले आहेत मित्रांनो. नमस्कार हॉटेल ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणताय?
काय निवांत आहे.
जर पॉज करा की, लाईव्ह सुरू आहे आपला आणि त्यांनी लाईव्ह लावले.
लाईव्ह चालू आहे, तुम्ही इकडे बघा की राव.
काय म्हणताय, निवांत?
निवांत.
कसं काय आज काय कुणाला घेऊन आलात काय?
ठीक आहे.
ठीक आहे, लाईव्ह चालू ठेवलंय राव तुम्ही पण.
मग काय आता बघा ना ते तुमचं लाईव्ह.
कसं काय चिकेचं नियोजन आज खट आहे काय?
शेटनंच केलं चांगलं नाही नाही काय अडचण.
चांगलं नियोजन आहे. बर बर.
पळाली पहिली गाडी आता.
ड्रायव्हर कोण असणार आहे आपले? अं, प्रसिद्ध ड्रायव्हर. काय हो, चिकेची गाडी चालवतो काय वेगळं पण चिकेचं पळ वगैरे कशा पद्धतीने वाटतो काय?
चांगला आहे आणि सुट्टी बिट्टीला उभा राहायला शानपण आहे, त्यामुळे काय वाटत नाही, चांगलं आहे.
हम्म. आणि मेन म्हणजे अं, बैलाच बैलाकडे पाहिलं की त्याच्या चेहऱ्यावरनं समजतं की त्याची क्वालिटी काय आहे बैलाची. बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, काय वेगळे पण जाणवतं?
कसं असतं, शंभरात एखादा बैल तसा तयार होतो, म्हणजे त्या जातीचा.
हा, आणि तसं चेहरेपट्टी कमी, फार क- कमी बैल, म्हणजे मला वाटते कर्नाटक साईडचे जे बैल असतात त्यामध्ये जरा जाणवते ते.
ते ते तेच खिलार म्हणजे समोर.
हा, काय कसं काय पाटी वगैरे पाहिली का नाही, कशी वाटते?
नाही जायची आता
जायचंय आत्ताच आलं का? बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला.
त्यांची वगैरे.
सुंदर आला मित्रांनो, सुंदरच ना?
हो, सुंदर आहे.
दीपक साखरे मुरुम यांचा सुंदर पण आलाय बघा, कसा बघतोय बघा सुंदर.
नवऱ्याला काय तोडायला लावली बाबा? मग तुम्हाला आवाज दिलता की चला म्हणून.
हो.
चालत आलोय साडेतीन किलोमीटर. <laughs>
चला म्हणलं होतं की महाग दादा आम्ही.
नाही, लक्ष लक्षच नाही माझं असं.
हम्म.
म्हणजे तिथं होतं का पेटनाक्याची इथं होतं का तुम्ही? हा हा हा, माझं लक्षच नव्हतं. काय कसं काय नियोजन असणार आहे आज?
नियोजन चांगलं, चांगलं नियोजन आहे.
हा, चिकन ही नाही ना पळणार, जवळजवळ बांधलेत.
नाही नाही, मधने विजू मदनेंनी केलंय नियोजन, चांगलंच राहतं नियोजन त्यांचं.
बर बर बर, मग काय मदनींनी केलंय म्हटल्यावर विषयच नाही.
हा.
काय म्हणतो, फ्रेश दिसतो बैल एकदम मग व्यवस्थित एकदम. मला वाटतंय आता मध्ये एक मैदान झालं तिथे एक नंबर प्रथम क्रमांक केला ना आपल्या कोळेचं मैदान, कोळेच्या मै- म्हणजे मानाचं मैदान असतं तिथं ना, म्हणजे असं कधी मान खाली जाऊन देत नाही.
कोळ कोळ हो. हा, कोळ्या मैदानात अं, राहतेच गाडी.
कसं वाटलेलं कोळे मैदानात? कोळे मैदानात कोण होतं, पायरा कोण होतं ते?
अं, टिटवी होती स्वप्न हा पाटलांची.
टिटवी होती सुपणीकरांची टिटवी. म्हणजे एक प्रकारे ब मला वाटतंय अं, बरेच दिवस तुम्हाला पण अपेक्षा होती गुलालाची.
नाही, बैल आज आजारी होता ना मग आजारपणातच अं, गेला, दुसरा असताना आजारीच राहिला जास्त.
हा हा,
हम्म. आता आलाय रुटीन मध्ये पहिल्यासारखं.
चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा होता सुंदर.